माझ्या माळशिरस तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या तरण्याबांड पोरांना मानाचा जय शिवराय. व्हिडिओ बनवण्याचं कारण, कालच्यापासून अकलूजमधील विजय चौकातील सभेचं भाषण माझ्या मोबाईलवर यूट्यूबच्या माध्यमातून येत आहे. अकलूज कुणाच्या हातात द्यायचं हे तिथलील सर्वसामान्य जनता ठरवेल. परंतु आदरणीय खासदार साहेब, तुम्ही काल त्या भाषणामध्ये म्हटला की मी सहकार महर्षींचा नातू आहे, सहकार महर्षी काकासाहेबांचा तुम्ही नातू आहे असा तुम्ही उल्लेख केला. परंतु आदरणीय खासदार साहेब, हाच कारखाना उभा करण्यासाठी आमच्या आज्या पंजाच्या कष्टाचं शेअर्स त्या कारखान्यामध्ये आहेत आणि आम्ही त्यांचं नातू आहे वारसाने. काकासाहेबांनी माळशिरस तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील जनतेसाठी बर काय केलं. तुम्ही रक्तानं नातू आहे, परंतु आम्ही विचारानं त्यांचा नातू आहे. फक्त तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, तुमच्या चुलता आमच्या आज्याच्या शेअर्स असलेल्या कारखान्याचा चेअरमन आहे. फक्त तुमच्या चुलत्याला सांगा, आसपासच्या जिल्ह्यातील साखर कारखाना आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये येऊन ऊस घेऊन जाऊन साडेतीन हजार रुपये भाव द्यायला लागल्यात या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा पण व्हायला लागल्यात या, आणि तुमच्या चुलत्यानं अठ्ठावीसशे पन्नास रुपये दर जाहीर केला या. फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, अकलूजची जनता अकलूज कुणाच्या ताब्यात द्यायचं ही त्यांची ती ठरवणार आहे ती. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगतोया की फक्त चुलत्याला सांगा, तुम्ही नातोय, फक्त चुलत्याला सांगा की बाबा शेजारचं जिल्हा साडेतीन हजार रुपये द्यायला लागल्या या ह्या गोष्टी जरा तुम्ही चुलत्याच्या कानावर घाला. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगा.